नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत आयुष्यमान कार्ड घरबसल्या ऑनलाईन अर्ज करून मिळवा पाच लाखापर्यंत मोफत उपचार. केंद्र सरकारने देशातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी आयुष्यमान भारत योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना सुरू केली आहे. ही जगातील सर्वात मोठी आरोग्य योजना असून याद्वारे लाखो गरजू नागरिकांना पाच लाख रुपयांपर्यंतच्या मोफत आरोग्य सुविधा मिळतात. या योजनेचा उद्देश आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना उत्तम आरोग्यसेवा उपलब्ध करून देणे हा आहे. तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी केंद्र सरकारने ही योजना सुरू केली. योजनेचे वैशिष्ट्य आणि लाभ. पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्यसेवा. सरकारी तसेच खाजगी रुग्णालयात मोफत उपचार मिळतो. कॅशलेस आणि पेपरलेस सुविधा. या योजनेअंतर्गत रुग्णांना कोणताही आर्थिक भार सहन करावा लागत. देशभरातील रुग्णालयांमध्ये उपचार. भारतातील सर्व प्रमुख सरकारी व खाजगी रुग्णालयांमध्ये उपचार मिळतो. विविध आजारांवर उपचार. किरकोळ आजारांपासून ते मोठ्या शस्त्रक्रियांपर्यंत सर्व उपचार या योजनेत समाविष्ट आहेत. पंधरा दिवसांचा अतिरिक्त खर्च. सरकारी रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर पुढील पंधरा दिवसांच्या औषधांचा खर्च सरकार उचलते. कुटुंबासाठी कोणतीही सदस्य मर्यादा नाही. संपूर्ण कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकते. योजनेसाठी पात्रता. ही योजना गरीब व दुर्बल घटकांसाठी आहे. पी एम जे ए वायच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन या टॅबवर क्लिक करून पात्रता तपासता येते. पात्रता तपासण्यासाठी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक आवश्यक आहे. कोण पात्र आहेत? अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गातील कुटुंबे, बेघर आणि निराधार लोक, भिकारी, कचरा वेचक, मजूर आणि असंघटित क्षेत्रातील कामगार, ग्रामीण भागातील गरीब कुटुंबे, शहरी भागातील आर्थिक दुर्बल घटक.
योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल क्रमांक, पासपोर्ट साईज फोटो. अर्ज करण्याची प्रक्रिया. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नोंदणी करा. न्यू रजिस्ट्रेशन किंवा अप्लाय यावर क्लिक करा. आवश्यक माहिती भरा. तुमचे नाव, लिंग, आधार क्रमांक, रेशन कार्ड नंबर आणि इतर तपशील भरा. कागदपत्रे अपलोड करा. आवश्यक असलेली सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करा. अर्ज तपासा आणि सबमिट करा. सर्व माहिती नीट तपासून सबमिट करा. आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड मिळवा. अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला आयुष्यमान हेल्थ कार्ड मिळेल, ज्याचा वापर तुम्ही रुग्णालयात दाखल होताना करू शकता. आयुष्यमान भारत योजना ही गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी आर्थिक मदतीची मोठी संधी आहे. ही योजना मोफत आणि कॅशलेस आरोग्य सेवा देत असल्याने अनेकांचे जीवन वाचते. पात्र नागरिकांनी लवकरात लवकर अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.